कात्रज परिसरातील सोपानकाका नगर येथील मंगलम सोसायटीमध्ये भर दिवसा पाच फ्लॅटमध्ये घरफोडी झाल्याची घटना सहा फेब्रुवारी रोजी दुपारी पावणे तीन ते चारच्या दरम्यान घडली होती. या गुन्ह्यातील आरोपीला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक करून पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्याच्याकडून गुन्ह्यातील एक लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचे छप्पन ग्रॅम वजनाचे दागिने जप्त केले आहेत. सुदर्शन विष्णुपंत चंद्र पाटले, वय तीस, राहणार दिग्विजय कॉलनी, तालुका मावळ, मूळ राहणार मुक्काम पोस्ट वडगळ नागनाथ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत मारुती विष्णू थिटे, वय एकोणसाठ, राहणार फ्लॅट नंबर पाचशे सहा, फेज नंबर एक, मंगलम सोसायटी, सोपानकाका नगर, गुजरवाडी रोड, कात्रज यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी हा रेकॉर्डवरील हिस्ट्री शीटर असून त्याच्यावर घरफोडीचे पस्तीस गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकाने घटनास्थळ तसेच आजूबाजूच्या ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यावेळी एक संशयित घटनास्थळावरून दिसून आला. सीसीटीव्हीमध्ये दिसून आलेल्या आरोपीचा पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे, सचिन गाडे, हर्षल शिंदे यांनी घटनास्थळ खोपडे नगर या ठिकाणापासून राजगुरुनगर, खेड, लोणावळा आणि वडगाव मावळ या ठिकाणचे तीनशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. यावेळी आरोपीबाबत माहिती मिळाली. त्यानुसार आरोपीचा वडगाव मावळ येथे शोध घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केला. आरोपीकडून भारती विद्यापीठ, हडपसर चतुर्शृंगी पोलीस ठाण्यातील पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वघ्यानी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगल मोडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे, हर्षल शिंदे, सचिन गाडे, सचिन सरपाले, अवधूत जमदाडे, अभिनय चौधरी, निलेश खैरमोडे, सतीश मोरे, शैलेश साठे, चेतन गोरे, निलेश जमदाडे, महेश बारवकर, निलेश ढमढेरे, मंगेश पवार, राहुल तांबे, विक्रम सावंत यांच्या पथकाने केली.